कारण की सरकार आल्याच्या नंतर आम्ही तात्काळ कर्जमाफी करू असं आश्वासन दिलेलं होतं, परंतु बजेट या ठिकाणी अधिवेशनामध्ये या ठिकाणी हा विषय देखील या ठिकाणी घेतला गेला नाही.
नाविन्यपूर्ण उपक्रमापैकी एक उपक्रम असलेला आग्र्याचा शिवछत्रपती महाराजांचं स्मारक याबद्दल घेतलेल्या पहिल्या निर्णयाचं आम्ही आज राज्य शासनाचं मनापासून अभिनंदन करतो.
आणि शहरीमध्ये पण चांगले रस्ते झालेले आहे, तर हे सरकार चांगल्या पद्धतीने काम करते, एक अं, चांगला दृष्टिकोन पाहता येईल त्यांच्याकडे.
राज्यामध्ये
जोपर्यंत गुंतवणूक वाढणार नाही तोपर्यंत नोकरीही मिळणार नाही. यामुळे जस्ट आपल्या ना नागरिकांना, युवकांना नोकऱ्या मिळतील, ती एक आपल्यासाठी सा- स्वागताची बाब आहे.
कृषी पंपाच्या या घोषणेबद्दल सरकारचं खूप मोठं अं, म्हणजे अभिनंदन करता येईल, कारण सरकार प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तीपर्यंत अं, का काय लागणार आहे शेतकऱ्याला याचा जो विचार करते त्याच्याबद्दल त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पण या ठिकाणी जे नदीजोड प्रकल्प आहे हा खऱ्या अर्थानं पूर्ण या ठिकाणी केला पाहिजे.
महात्मा गांधींनी पहिलेच सांगितलं होतं की खेड्याकडे चला, ठीक आहे, तर हे सरकार पण तेच करतंय. खेड्यांना एक अ, म्हणजे खेडेगावाला आपण एक शहराकडे जोडण्याचं जर काम केलं तर याच्यामध्ये दळणवळणाची एक अ, सुविधा उपलब्ध होईल.
काका, आज बजेट पारित झालेलं आहे आणि यामध्ये जे येत्या काळामध्ये पंधरा लाख कोटीची गुंतवणूक आपल्या महाराष्ट्र राज्यात होणार आहे, कसं बघता याकडे?
आपल्या नवीन धोरणानुसार प्रत्येक म- राज्यामध्ये गुंतवणूक ही वाढलेली आहे. मध्यंतरी आपले मुख्यमंत्री सुद्धा देवासला जाऊन आले, तिथे सुद्धा त्यांनी गुंतवणूक वाढवलेली आहे. मेन म्हणजे कसं आहे, जोपर्यंत गुंतवणूक वाढणार नाही तोपर्यंत नोकरीही मिळणार नाही. यामुळे जस्ट आपल्या ना नागरिकांना, युवकांना नोकऱ्या मिळतील, ती एक आपल्यासाठी सा- स्वागताची बाब आहे.
सध्या अं, समृद्धी महामार्ग पालघरच्या वडवणा बंदराला जोडला जाणार आहे, कसं बघताय?
हां, त्यावेळेस त्या बंदराला जोडण्यामुळे जो टाईम वाचणार आहे त्या टाईममुळे सुद्धा बरं बऱ्याच जणांचा आपला कामाचा उरक वाढेल आणि त्या आपला राष्ट्राची प्रगती होऊ शकते असं मला वाटतं. एकंदरीत बजेट म्हणजे येणाऱ्या काळात महाराष्ट्र सुखसमृद्ध व्हावा हीच अपेक्षा आहे. मी शरद लासूरकर, ज्येष्ठ नागरिक,
कुठले?
सिडको.
उद्योग महाराष्ट्रात येण्या अगोदर सगळ्यात पहिले बजेटमध्ये सादर करण्यात आलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमापैकी एक उपक्रम असलेला आग्र्याचा शिवछत्रपती महाराजांचं स्मारक याबद्दल घेतलेल्या पहिल्या निर्णयाचं आम्ही आज राज्य शासनाचं मनापासून अभिनंदन करतो. फक्त या अभिनंदन करण्यामागे एक हेतू आहे की बा अरबी समुद्रात जसं आश्वासन देऊन त्याला फुल केलं, सार्थकी ठरवण्याचा प्रयत्न केला गेला नाही सरकारकडून, तसंच परत आग्र्याच्या स्मारकाबाबत होऊ नये ही दयनीय अवस्था, एवढीच एक अपेक्षा आम्ही सरकारच्या वतीने करतो. आणि त्यानंतर गेलेल्या केलेल्या व्यापाराबद्दल केलेल्या त्यांनी आश्वासनं आणि त्यातील भरपूर जी तरतूद दिली आहे ही तरतूद तडीस नेण्याचं काम हे राज्य शासनाच्या वतीने कुठेतरी मध्यंतरी सोडून देण्यात येऊ नये आणि कुठेतरी निधीची कमतरता म्हणून प्रकल्प अर्ध्यावर सोडू नये, एवढीच एक सरकारकडून अपेक्षा व्यक्त करतो.
या बजेटबद्दल बजेटच्या अनुषंगाने समृद्धी महामार्गाच्या बाजूला असले ग्रीन हब जे शेतकऱ्यांच्या हिताचा असेल, मराठवाडा आणि विदर्भातले जितके काही शेतकरी यांसाठी हा ब- एक नाविन्यपूर्ण एक उपक्रम समृद्धीच्या रस्त्यालगत जो आणि हबच्या बाबतीत घेतलेला आहे तो नाविन्यपूर्ण आहे आणि या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा नक्की शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा करून घेता येईल आणि त्या सरकारने या दृष्टीनंच तो निर्णय घेतलाय, त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो.
कसं?
आज सीएनजी ही काळाची गरज होत चालली आहे. सीएनजीच्या माध्यमातून सरकार एका हरित क्रांतीकडे वाटचाल करत आहे आणि या वाटचाल करणं हे काळाच्या जीवनात एक गरजेचा भाग म्हणून आता आणि ते केलं त्याबद्दल सरकारचंही अभिनंदन. सरकारचे आश्वासन हे कुठंतरी जसं बजेटनुसार त्यांनी आज आश्वासन दिले, तसंच जे लाडकी बहिणीचं आश्वासन यांनी काही काळापूर्वी दिलं होतं निवडणुकीच्या अगोदर, तसंच आज हे आश्वासनाचं गाजर परत एकदा सरकार देत नाही ना याची भीती जनतेच्या मनात नक्कीच आहे. असं परत परत त्यांनी परत परत असं गाजर आश्वासनं देऊ नये. जे सरकारकडून आर्थिक तरतूद झालेली आहे, ज्या आर्थिक तरतुदीच्या माध्यम ज्यांना चांगल्या दृष्टिकोनातून समजण्यात आलेले अर्थमंत्री चांगल्या अभ्यासू लोकांच्या माध्यमातून याचा आश्वासन देण्यापूर्वी अभ्यास करावा आणि त्यानंतरच असे आश्वासनं द्यावीत असं मी सरकारच्या वतीनं असं हे करतो.
काय नाव आपलं?
संदीप जाधव, बुलंद छावा, जिल्हाध्यक्ष.
सांगाल, आज बजेट पारित झालेलं आहे, त्यामध्ये तीन हजार पाचशे ब्याऐंशी गावांना चौदा हजार किलोमीटर लांबीच्या सिमेंट कॉन्क्रीट करण्याच्या रस्त्याचं काम सुरू होणार आहे. अं, कसं पाहता आपण याकडे?
अं, ग्रामीण राज्यामध्ये पण आपलं रस्ते वगैरे चांगले होत आहे, हे चांगली गोष्ट आहे. आणि शहरीमध्ये पण चांगले रस्ते झालेले आहे, तर हे सरकार चांगल्या पद्धतीने काम करते. एक अं, चांगला दृष्टिकोन पाहता येईल त्यांच्याकडे.
अं, राज्यामध्ये
अं, प्रवाशांचा जो वाढता काळ आहे ते प्रवाशांचे हाल होणार नाही, काही नाही, त्यामध्ये एक चांगला अं, अं, चांगला उपयोग होईल असं वाटतंय. सहा हजार प्लस सीएनजी बसेस पण येत आहे, त्याच्यामुळे प्रदूषण वगैरे होणार नाही. आणि ज्या खेडेगावामध्ये फार त्रास होत होता अशा प्रवाशांना पण आता सुलभ अं, होऊन जाईल प्रवास वगैरे.
एकंदरीत बजेटबद्दल काय वाटतं?
बजेट बद्दल सरकार अं, स्वतःच्या प्रयत्नात यश मिळवतीये. थोडस आता आपण एक चांगल्या दृष्टीने त्यांच्याकडे पाहायला पाहिजे. एकदम तर सगळ्या गोष्टी पूर्ण होणार नाही. एक अं, अं, उद्दिष्ट जे ठेवलेले त्यांनी ते अं, पूर्ण करण्याचे ते प्रयत्न करताय.
काय नाव आपलं?
गोविंदा रघुनाथ आरकेवार, राहणार संभाजीनगर.
बजेट पारित झालेलं आहे, त्यामध्ये जे आहे तर पंचेचाळीस लाख कृषी पंपांना मोफत वीज दिली जाणार आहे असं आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अं, बजेटमध्ये जाहीर केलेलं आहे. कसं बघताय का?
आज अजित पवार साहेबांचं, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांचं फार मोठं स्वागत करतो की कारण कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी जो काय हा एक चांगल्या प्रकारचा स्तुत्य उपक्रम निर्माण केलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्याला रात्रीचं पाणी, दिवसाचं पाणी आणि कधी कधी लोड शेडिंग याला समोर जावं लागत होतं वारंवार. कधी कधी जर कदाचित वीज म- वाढ वा- प्रमाण वाढलं तर शेतकऱ्याला कुठल्या प्रकारचं पाणी भरणा होत नव्हता, तर सौर पंपावर जर कदाचित हे चाललं तर कदाचित खूप चांगल्या प्रकारचं आहे, म्हणून शेतकऱ्याला याचा फार मोठा फायदा होणार आहे. म्हणून मी माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांचं हार्दिक स्वागत करतो याबद्दल आणि त्यांना त्यांना शतशः ऋण व्यक्त करतो शेतकऱ्यांच्या वतीनं की त्यांनी खूप चांगला उपक्रम निर्माण केलेला आहे.
सध्या राज्यात प्रत्येक दिवशी एक हजार सौर कृषी पंपाची उभारणी सरकार करणार आहे अशी घोषणा केली.
कृषी पंपाच्या या घोषणेबद्दल सरकारचं खूप मोठं अं, म्हणजे अभिनंदन करता येईल, कारण सरकार प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तीपर्यंत अं, का काय लागणार आहे शेतकऱ्याला याचा जो विचार करताय त्याच्याबद्दल त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण अं, आज प्रत्येक शेतकऱ्याला, कारण अजूनही शेतकऱ्याला त्याबद्दलची माहिती नाही नेमकं याच्यापासून काय होईल म्हणून, पण ज्यावेळेला शेतकऱ्याला याचे महत्त्व कळेल त्यावेळेला शेतकरी हा स्वयंभू आणि आत्मनिर्भर बनल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
काय नाव आपलं?
माझं नाव अहिलाजी साबळे, माझं नाव गाव बोरमाळ तांडा, तालुका सोयगाव, जिल्हा औरंगाबाद.
पाणी गोदावरीत वळवण्यात येणार असल्याचं आज बजेटमध्ये पारित करण्यात आलेलं आहे. कसं बघता याकडे आपण?
हा सरकारचा निर्णय या ठिकाणी चांगला आहे, पण या ठिकाणी जे नदीजोड प्रकल्प आहे हा खऱ्या अर्थानं पूर्ण या ठिकाणी केला पाहिजे, कारण की त्यापासून शेतीचा सिंचनाचा प्रश्न सुटू शकतो. त्याच्यामुळे हा नदीजोड प्रकल्प पुढे हा पूर्ण प्रकल्प अपूर्णच आहे, तरी देखील या ठिकाणी काही ना काही दिलासा या ठिकाणी शेतकऱ्याला या ठिकाणी याच्यापासून मिळणार आहे. हा पण निर्णय या ठिकाणी स्वागतार्ह आहे की शेतकऱ्याला या ठिकाणी वीज या ठिकाणी मोफत दिली जाणार आहे, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी सरकारने एक आश्वासन देखील या ठिकाणी दिलं होतं सरसकट या ठिकाणी कर्जमाफीचं, ते पण या ठिकाणी सरकारने या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी कर्जमाफी केली पाहिजे, कारण की सरकार आल्याच्या नंतर आम्ही तात्काळ कर्जमाफी करू असं आश्वासन दिलेलं होतं, परंतु बजेट या ठिकाणी अधिवेशनामध्ये या ठिकाणी हा विषय देखील या ठिकाणी घेतला गेला नाही, त्याच्यामुळे सरकारने या ठिकाणी याकडे लक्ष घातलं पाहिजे.
राज्यामध्ये प्रत्येक दिवशी एक हजार सौर कृषी पंपाची उभारणी करणार आहे.
सौर कृषी पंपाची उभारणी या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी चांगला विषय आहे, परंतु त्यासाठी पाणी आवश्यक आहे. पहिला नदीजोड प्रकल्प करून त्या त्याला पूरक होईल. नदीजोड प्रकल्प करून तात्काळ या ठिकाणी हा पण या ठिकाणी निर्णय चांगला आहे, पण त्याला नदीजोड प्रकल्पाची आवश्यकता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचा या ठिकाणी प्रश्न सुटू शकतो सिंचनाचा.
काय नाव काय नाव आपलं?
अजय पाटील.
बजेटमध्ये जे तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घोषणा केली आहे की कोकणातील दोन नद्यांचं पाणी गोदावरी नदीत वळवल्या जाणार आहे. कसं बघताय याकडे?
जय जिजाऊ, जय शिवराय. आज महाराष्ट्राचा अर्थसंकल्पीय बजेट सादर झालेला आहे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आम्ही जे मराठवाड्याला मराठवाड्याचा पाणी प्रश्नसाठी लढा देत आहोत, त्या लढ्याला आज दादांनी जे काही घोषित केलंय की आम्ही कोकणातलं पाणी आम्ही गोदावरीला देऊ, पण जर आज आपल्या या सरकारकडं आज पैसेच नाहीत तर ते आम्हाला पाणी कधी येईल याची आम्हाला खंत आहे. आणि ज्यावेळेस पाणी येईल त्या टायमाला आम्ही त्या निर्णयाचं त्यांचं स्वागत करू. आम्हाला असं वाटतं की बुवा ज्यावेळेस म्हणजे ते पाणी देतील त्या टायमाला आम्हाला खरं वाटेल. आणि अजितदादा हे यांना काही अधिकार नाही ते पाणी मराठवाड्याला पोहोचवण्याचे. ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस सांगतील त्या टायमाला आम्हाला पाणी मिळेल.
असं आम्हाला वाटतंय. या निर्णयाचं शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी जो राज्य सरकारने निर्णय घेतला पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांसाठी, हा खरंच त्यांच्या म्हणजे अभिनंदनास पात्र आहे ते, आणि हा निर्णय लगेच तात्काळ लागू करावा याबद्दल आमचं सरकारच्या बाजूने आम्ही पॉझिटिव्ह आहोत.
काय नाव आपलं?
मी सुरेश वाकडे पाटील, राज्य सचिव बुलंद छावा.
आजचा अर्थसंकल्प म्हणजे खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिन साजरा केल्यासारखा आहे. चोवीस लाख भगिनींना लखपती दिदी बनवण्याचं जे उद्दिष्ट आहे हे महायुती सरकारने पूर्ण करण्याचं अगदी खात्री दिलेली आहे आणि छत्तीस हजार कोटी या लाडक्या बहीण योजनेसाठी तरतूद केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरणासाठी एक चांगलं मोठं पाऊल आहे. दुसरं असं की सहा हजार बसेस सी एन जीच्या धावणार आहेत, म्हणजे हरित महाराष्ट्र आणि प्रदूषणमुक्त महाराष्ट्राकडे एक टाकलेलं पाऊल आहे. या महायुती सरकारचं हे पहिलं बजेट आहे या निवडणुकीनंतरचं. तर मी महायुती सरकारला मनापासून सर्व भगिनींतर्फे धन्यवाद देते की महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने तसेच शेतकऱ्यांसाठी आणि हरित महाराष्ट्र प्रदूषण प्रदूषणमुक्त महाराष्ट्रासाठी उचललेलं एक चांगलं पाऊल आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि त्यांच्या सर्व मंत्री महोदयांचं मनपूर्वक धन्यवाद.
अ, सर्वप्रथम नमस्कार, माझं नाव शुभम आयरे पाटील. सो सर्वप्रथम अजितदादाचं मी नक्कीच अ, अभिनंदन करेन की ते महाराष्ट्रातले एकमेव मंत्री राहिले की ज्यांनी सगळ्यात जास्त वेळेस अर्थसंकल्प सादर केलाय. आणि नक्कीच जे तुम्ही म्हणताय की बरेच गावं जोडली जाणार आहे सिमेंट कॉन्क्रीटीकरणला, पण ती गावं कुठली जोडली जाणार आहे आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत ती गावं नक्कीच जोडली गेली पाहिजे, कारण याआधी या अशा योजना नक्कीच राबवल्या गेल्या होत्या, बट त्यामार्फत बरेचसे गावं त्यापासून अं, वंचित राहिलेत, जे की बरेचसे गाव पोहोचू शकले नाही. आणि नक्कीच मराठवाडा आणि विदर्भाच्या दृष्टीनं जर म्हणाल तर योजनांचा पाऊस होतो, योजना होतात, डिक्लेअर होतात, पण त्याचा उपयोग त्याचा शेवटपर्यंत जो मराठवाडा, विदर्भ, खानदेश किंवा हा जो परिसर आहे ह्या परिसरापर्यंत त्या योजना बऱ्याच वेळेस पोहोचत नाही. तर नक्कीच याचं मी यावेळेस इच्छा व्यक्त करतो की आपल्या बाकीचे विदर्भ आणि मराठवाडा, खानदेश या पट्ट्याला सुद्धा याचा पुरेपूर फायदा व्हायला पाहिजे. आणि नक्कीच जर गावं जोडली गेली तर आज आपण बघितलं तर बरेचसे असे आपले काही दुर्गम भाग आहेत, आपण नक्कीच बघतो, ठाण्याच्या खालचा भाग असेल, काही नंदुरबारचा परिसर असेल, काही विदर्भातला परिसर असेल, तर आज अशी परिस्थिती की दवाखान्यात न्यायला बऱ्याच ठिकाणी आरोग्याचे प्रॉब्लेम आहेत, तिथं कनेक्टिव्हिटी नसल्यामुळं बऱ्याच ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यांना जायला यायला प्रॉब्लेम आहे. तर नक्कीच याचा फायदा नक्कीच होईल.
नक्कीच बंदराचा फायदा आपल्याला ट्रान्सपोर्ट इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी होणार आणि आपले जे आता डी एम I C प्रकल्प मराठवाड्याचा आपला संभाजीनगरला चालू होतोय, तर जर त्याची जर फास्ट प्रोसेस झाली तर त्याचा नक्कीच आपल्या इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी आणि बिझनेसला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकेल. आता जर बघायला गेलं तर तुम्ही जर अभ्यास केला तर पहिला मेन मुद्दा म्हणजे योजनांमध्ये मेन्शन केलंय की ते जोडलं जाणार, पण ते जोडली कशी जाणार? आता आधीच नाशिक किंवा नांदगाव वगैरे तिकडच्या पट्ट्यातील काही लोकांचे ऑलरेडी तिथं काही आंदोलनं चालू आहेत की ज्यातून त्यांना पाण्याचा प्रश्न आहेत आणि गोदावरीचं पाणी खाली इकडे उतरवायला तर तुम्ही ते पाणी कशा प्रकारे डिवाइड करणार आहेत? ते मराठवाड्यासाठी येणार आहे, खानदेशसाठी येणार आहे, खाली कुठपर्यंत जाणार आहे? या सगळ्या गोष्टींचा आराखडा नेमका मांडला गेला पाहिजे. आणि नक्कीच इकडं पाणी टंचाई आहेच तर त्याचा फायदाच होईल. पण मग नुसतं योजना म्हणून किंवा नुसतं म्हणजे आश्वासन नकोय, तर त्याचा नक्कीच फायदा होईल आणि let's see की काय होतंय त्यात.
आज जे महाराष्ट्र शासनाकडून सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी जे महाराष्ट्रासाठी पंधरा लाख कोटींचं जे बजेट सँक्शन केलेलं आहे, याच्यामध्ये जर आपण एक विचार केला तर आज महाराष्ट्रामध्ये बहुतांश असे तरुण आहेत की त्यांना पदवीधर होत आहे पण त्यांना नोकरी मिळत नाहीये. तर एक आपण जर बघितलं तर खाजगी क्षेत्रामध्ये जर भरपूर कंपन्या जर आपल्या महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करताय आणि त्याच्यामध्ये जर एक बघितलं की पंधरा लाख कोटीचा पूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर पंधरा लाख कोटी आहे, पण याच्यामध्येच काही आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरासाठी भरपूर कंपन्या इथं गुंतवणूक करतील आणि त्याच्यामधून आपल्या शहरातील भरपूर युवा बेरोजगार तरुणांना एक नोकरीची संधी मिळेल आणि जे रोजगार युवा तरुण आहेत की ते सरकारी नोकरीसाठी वारंवार भरपूर ठिकाणी फिरतायत पण त्यांना नोकरी मिळत नाही आहे, तर याच्यामधून युवा तरुणांना एक नोकरीची संधी मिळेल आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जे पंधरा लाख कोटीचं जे बजेट सँक्शन केलं याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे जे आर्थिक व्यवस्था आहे ही आणखी मजबूत होण्यासाठी बाहेरच्या कंपन्या या ठिकाणी येत आहे आणि महाराष्ट्र एक बळकट स्थितीकडे नेण्याचं काम हे सरकार या ठिकाणी या माध्यमातून करत आहे. जे तुम्ही सांगितलं तीन हजार पाचशे ब्याऐंशी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते खेड्या गावांकडे खेड्या वस्तीकडे सरकार जोडण्याचं काम करत आहे. याच्यामधून जर असं बघितलं तर महात्मा गांधींनी पहिलेच सांगितलं होतं की खेड्याकडे चला, ठीक आहे, तर हे सरकार पण तेच करतंय. खेड्यांना एक म्हणजे खेडेगावाला आपण एक शहराकडे जोडण्याचं जर काम केलं तर याच्यामध्ये दळणवळणाची एक सुविधा उपलब्ध होईल की जे खेड्याकडे म्हणजे नवीन युवा तरुण आहे त्यांना शिक्षणासाठी बाहेर जावं लागतंय तर त्यांना रस्त्याची सुविधा चांगली होते. आणि ज्याच्यानंतर आपण बघितलं आरोग्य सेवा, रस्ते जर चांगले झाले तर ॲक्सिडेंट वगैरे होणार नाहीत आणि नवनवीन म्हणजे युवा तरुण पिढीला पण त्याचा फायदा होईल. आणि रस्ते जर चांगले झाले तर आपला उद्योगधंद्यांना चालना मिळेल.
उद्योगधंद्याला चालना. काय नाव आपलं?
माझं नाव विशाल शिंदे, राहणार ॲट पोस्ट गवाली, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तर पंधरा लाख अ, कोटीचे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे बजेट गुंतवणूक करणार आहे, यामध्ये आपल्या महाराष्ट्रातले बरेचसे बेरोजगार अ, कमी होईल आणि बऱ्याचशा रोजगारांना त्यामधून अ, बेरोजगार जे मुलं आहे त्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल. तर त्यांना नोकऱ्या मिळतील, त्यांना त्याच्यामध्ये अ, आपल्या उद्योगधंद्यांना पण त्याच्यामधून चालना मिळेल. कारण जशी बेरोजगारी कमी होईल तशी ती जी आवक येणार आहे पैशाची, त्या आवकमुळे रोजगार बेरोजगारी कमी झाली तर ऑटोमॅटिकच धंद्यामध्ये पण त्याच्यामध्ये वाढ होईल. त्याच्यामुळे असा आपल्याला बराचसा फायदा होईल त्याच्यामधून. सहा हजार बसेस जे येत आहेत, या बसेसमध्ये आता जे आपल्या वयोवृद्ध लोक आहेत किंवा आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना त्याचा बराचसा फायदा होणार आहे. त्या बजेट सहा हजारच्या बसेस येतील, त्याच्यामध्ये त्यांना काही आता गव्हर्नमेंट अजून त्याच्यामध्ये काहीतरी तरतूद करेल की बुवा त्यांना त्याच्यामध्ये काही वृद्ध लोकांना कमी तिकिटामध्ये किंवा त्यांना कमी याच्यामध्ये प्रवास करता यावा, असा बराचसा फायदा होईल आणि माता भगिनींना पण त्याचा बराचसा फायदा होईल. तर जे आता सहा हजार बसेस येतील त्यामध्ये त्याचा फायदा हा दुसरा फायदा हा पण होणार आहे की जे आपल्याला बस स्टँडवर घंटोघंटी उन्हात अनात गरमीचं उभं राहावं लागत होतं वयोवृद्धांना, महिलांना, मातांना, तर ते आता त्यांना उभं राहण्याची गरज पडणार नाही. त्याच्यामधून त्यांना लवकर बसेस उपलब्ध होतील आणि त्यांना वेळेवर ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी ते वेळेवर पण पोहोचू शकतील. याचा असा बराचसा त्यांना फायदा होणार आहे सगळ्यांनाच.
काय नाव आपलं?
माझं नाव सचिन उत्तमराव गायके, टी व्ही सेंटर, राहायला राहणार शिवछत्रपती नगर, एन बारा, हडको, संभाजीनगर.
संभाजीनगर. आज बजेट पारित झालेलं आहे महाराष्ट्राचं, त्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेसाठी छत्तीस कोटीची अं, हे केलेली आहे घोषणा, अं, तरतूद केलेली आहे. तर कसं बघता आपण या घोषणा तरतुदीकडे?
नमस्कार, मी विलास पवार. बजेटमध्ये जे घोषणा केलेल्या आहेत, मला वाटतं केलेल्या घोषणा जर अंमलात आणल्या तर सरकारचं निश्चितच स्वागत आहे. परंतु सतत त्याच्यामधले काही निकष बदलायचे, निवडणुकीच्या अगोदर वेगळ्या घोषणा करायच्या, निवडणूक झाल्यावर परत त्यात वेगवेगळे बदल करायचे, तर हे कुठेतरी एक जनतेसोबत अगोदर जे दिलेल्या घोषणा आहे त्याचा कुठल्याही अंमलबजावणी करताना परत परत निकष बदलून आणि त्यातून कुठेतरी सरकार एक पळवाट काढतंय, परंतु अंमलात न अंमलात आणले पाहिजे हे महत्त्वाचं आहे.
पंधरा लाख कोटीची गुंतवणूक महाराष्ट्रात होणार आहे, कसं बघताय याकडे?
निश्चित स्वागतार्ह निर्णय, शासनाने घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे, परंतु त्याच्यावर अंमलबजावणी झाली पाहिजे.
ते आलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये. जे आणताय ना उद्योग ते आणले गेले पाहिजे. पण इथं आपल्याला जी ब- बेरोजगारी आहे ती कुठेतरी त्याला आळा बसेल, वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग महाराष्ट्रात येतील. ह्या सगळ्या गोष्टीच्या हिशोबाने जर विचार केला तर सरकारचे ते निर्णय, अं, काही उद्योग इथून गेलेले आहेत तसे जाऊ नये, त्यांनी ते उद्योग निश्चितच इथंच आणले गेले पाहिजे आणि सगळ्या सुख मूलभूत सुविधा त्या उद्योगांना इथं मिळाल्या पाहिजेत. ह्या हिशोबाने त्यांचे निर्णय स्वागत आहे, परंतु अंमलबजावणी खूप महत्वाची आहे. नुसतेच निर्णय किंवा नुसतेच अं, काय म्हणतो आपण त्याला आश्वासनं नको आहे.